Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवीच्या उपासनेत चैत्र नवरात्रीचे खूप महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीचे व्रत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत पाळले जाते आणि देवीच्या नऊ रूपांची पूजा योग्य पद्धतीने केली जाते. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीचे विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी देवी आईची विशेष पूजा केली जाते आणि अष्टमीचे व्रत ठेवले जाते. असे मानले जाते की आदिशक्ती मा भवानीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यावर्षी चैत्र नवरात्री रविवारी तीस मार्च रोजी सुरू झाली आहे आणि रविवारी म्हणजे सहा एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी संपेल. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी शुक्रवारी म्हणजे चार एप्रिल रोजी रात्री आठ वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल आणि शनिवारी पाच एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असेल आणि उदय तिथीनुसार चैत्र नवरात्रीची दुर्गाष्टमी शनिवारी म्हणजेच पाच एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गाचे आठवे रूप असलेल्या महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे. महागौरीचे वाहन बैल आहे आणि तिच्या हातात त्रिशूळ आहे. भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवी पार्वतीने हजारो वर्ष कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे त्यांचे शरीर काळे झाले. तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी देवीला गोरा रंग दिला आणि देवीच्या या रूपाला महागौरी असे नाव पडले. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीला नारळ अर्पण करावा. नारळ देवीला खूप प्रिय आहे. याशिवाय माता गौरीला नारळाची बर्फी आणि लाडू नक्कीच अर्पण करावे. महागौरीला चमेली आणि रातराणीची फुलं सुद्धा अर्पण करावी. तसेच ओम देवी महागौरी नमः, ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप सुद्धा करायचा आहे. चैत्र नवरात्रीच्या दुर्गाष्टमीला म्हणजेच पाच एप्रिल रोजी शिववास योग एक दुर्मिळ संयोग तयार होत आहे. शिववास योग रात्रीच्या वेळीस असतो. यासोबतच दुर्गा अष्टमीला सुकर्म योगाचे संयोग आहे आणि पुनर्वसू नक्षत्राचे संयोग आहे. या शुभ योगांमध्ये देवी दुर्गाची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि सौभाग्य वाढते. तसेच अष्टमी आणि नवमीच्या तिथीला आई भगवतीला प्रसन्न करण्याकरता लोक कन्यापूजन सुद्धा करतात. महागौरी ही आठ वर्षाची होती, म्हणूनच अष्टमी तिथीला कन्यापूजन केल्याने भक्तांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात.
आणि म्हणूनच आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबावर कुलदेवीची अखंड कृपा तर होणारच आहे, पण तिच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर स्नान केल्यावर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर त्याला तुम्हाला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच आवर्जून आपल्याला कुलदेवीला कुंकुमार्चनची सेवाही करून घ्यायची आहे. तसेच दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच दुर्गाष्टमीच्या दिवशी आवर्जून देवीला खिरीचा नैवेद्य सुद्धा आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. कुलदेवीला कुंकुमार्चनची सेवा ही अतिशय प्रिय आणि जर ही कुंकुमार्चनची सेवा आपण दुर्गाष्टमीच्या दिवशी केली तर त्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. देवपूजा करून झाल्यानंतर आपण लगेचच हा उपाय जो आहे तो करून घ्यायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा हा लागणार आहे. आता हा लाल रंगाचा जो कपडा आहे तो आपल्याला आपल्या कुलदेवीच्या समोर ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा लवंगा सुद्धा लागणार आहे. ज्या अकरा लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं काम सुद्धा करत असतात. आता ह्या अकरा लवंगा आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. सगळ्यात पहिली एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून झाल्यानंतर ही लवंग जी आहे ती आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यावर ठेवायची. पुन्हा दुसरी लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून त्या लवंगाला त्या लाल रंगाच्या कपड्यावर ठेवायचं. अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात. अकरा वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून आपल्याला त्या लवंगा ज्या आहेत त्या लाल रंगाच्या कपड्यावर ठेवायच्यात. अशा रीतीने आपल्याला ह्या लवंगांवर महालक्ष्मी अष्टकमची सेवा ही रुजू करून घ्यायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि आपल्या कुलदेवीचं नामस्मरणसुद्धा करायचं आहे. आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्या कुलदेवीचं मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर आपल्या कुलदेवीची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि तिला बोलायचं आहे की आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर व्हा व्हावं. तसेच आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ज्या आपण अकरा लवंगा ठेवल्यात त्याची आपल्याला एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे आणि ही पोटली आपल्या कुलदेवीच्या समोर आपल्याला ठेवायची आहे. आता या पोटलीला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर ही पोटली आपल्याला आपल्या कुलदेवीच्या समोरच ठेवायची आणि संध्याकाळी पुन्हा देवपूजा केल्यावर आपल्याला ह्या पोटलीला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर ती पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, कपाट असेल, तिजोरी असेल तर त्यामध्ये आपल्याला ही पोटली नेऊन ठेवायची आहे. आणि प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ही पोटली तिकडनं बाहेर काढायची आहे, आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीसमोर ठेवायची आहे. तिला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायची. संपूर्ण दिवसभर ही पोटली आपल्याला कुलदेवीच्या समोरच ठेवायची आहे आणि संध्याकाळी पुन्हा ती पोटली तिकडनं उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. अशा रीतीने आपल्याला वर्षभर हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणजे या दुर्गाष्टमीला तुम्ही हा उपाय करायला घेतला की पुढच्या दुर्गाष्टमीला तुम्हाला ही पोटली जी आहे ती बदलायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा. अतिशय चमत्कारिक असा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.